नमस्कार. वैदिक विश्व या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. वैदिक सणांचे योगरहस्य भाग 12वा. श्री दत्तात्रेय जयंती. चतुर्दशीला किंवा पौर्णिमेला दत्तात्रेय जयंती येते. महाराष्ट्रात दत्तात्रेय जन्माला फार महत्त्व आहे. दत्तात्रेयांचा अवतार योग मार्गातील साधना सांगण्याकरिता झाला आहे असे म्हणतात. विशेष करून तंत्रमार्गात देवीप्रमाणेच दत्तात्रेयाला फार महत्त्व आहे. परंतु महाराष्ट्रातील भक्तजनांनी त्या सर्व योग आणि तंत्रमार्गावर मात करून दत्तात्रेयाला निरे भक्तिमार्गी बनवले आहे. महाराष्ट्रात केवळ नामस्मरणाने श्री दत्तात्रेय प्रसन्न होतात अशी भावना आहे. दत्तात्रेयाची जन्मकथा फार मोठी विचित्र आहे. नवीन पिढी आणि परधर्मी लोक आमच्या धर्मकल्पनांची बरीच टिंगल करतात. आमच्या बऱ्याचशा धार्मिक कथा अशाच विचित्र वाटतात. मात्र त्यातील रहस्य कळल्यास आमच्या कथाकारांच्या बुद्धिकौशल्याबद्दल आदर वाटतो. दत्त जन्माची कथा भागवतात आली आहे ती अशी. ब्रह्मदेवाच्या सप्त मानसपुत्रांपैकी एक म्हणजे अत्रि ऋषी. त्यांची पतिव्रता पत्नी म्हणजे सती अनुसया. त्या कालात अनुसयेसारखी पतिव्रता दुसरी नव्हती. तिचे पतिव्रता तेजासमोर चंद्रसूर्यसुद्धा निस्तेज झालेले दिसत. अनुसयेची दिंगत कीर्ती स्वर्गात गेली. ब्रह्मदेव, महादेव आणि विष्णूंच्या कानावर तिची कीर्ती पडली. तिचा हेवा वाटून लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वतींनी आपल्या पतींच्या मागे लागून अनुसयेचे पातिव्रत्य भंग करण्यास आग्रह केला. एका पतिव्रता स्त्रीने दुसऱ्या पतिव्रतेचे पतिव्रत नष्ट करण्यास सांगावे हे आश्चर्य खरेच, पण त्रिमूर्तीच्या पत्नींनी हे कर्म केले आणि आपल्या बायकांच्या म्हणण्यावर जाऊन त्रिमूर्ती अनुसयेची सत्वपरीक्षा पाहण्यास अवनीतलावर अवतरले. एखाद्या सामान्य माणसाने आपल्या मूर्ख बायकोच्या म्हणण्यात जाऊन जर एखाद्या बिचाऱ्या पतिव्रतेशी असा दुर्व्यवहार केला असता तर आमच्या जुन्या मंडळींनी त्याला नरकाचे द्वार दाखवले असते. परंतु त्रिमूर्ती प्रत्यक्ष परमेश्वर, त्यांना कोण काय म्हणणार? ते जे काय करतात ते सर्व म्हणे चांगलेच असते. आमचे प्रवचनकार, कीर्तनकार आणि पुराणकार ही कथा मोठ्या रसपूर्ण पद्धतीने वर्णन करून आपल्या सुप्त आणि असुप्त वासना शमवून घेतात असेच म्हटले पाहिजे. अन्यथा या कथेला त्यांनी इतके रंगवले नसते. दरवर्षी दत्त जन्माच्या वेळी ही कथा आमचे प्रवचनकार, कीर्तनकार रंगवून रंगवून सांगतात. अनुसयेचे पातिव्रत्य भंग करण्यास त्रिमूर्ती अवनीतलावर अवतरल्या. तो थेट अत्री ऋषींच्या आश्रमासमोर उभ्या ठाकल्या.
अत्रिऋषी त्यावेळी स्नान संध्यादी कर्माकरिता गंगेवर गेले होते. परंतु पातिव्रत्य धर्माने चालणाऱ्या अनुसूयेने अतिथींचे स्वागत केले आणि त्यांना आश्रमात आसन दिले. अनुसूयेने त्यांची इच्छा विचारली आणि सांगितले की तिचे पती अत्रि ऋषी ब्रह्मकर्म करून लवकरच परततील. परंतु त्रिमूर्तींना घाई झाली होती. त्यांनी तिला सुग्रास भोजन करून जेवायला वाढण्यास सांगितले आणि ते सुद्धा साधेसुधे नाही तर नग्न होऊन. पतिव्रतेने पाहिले की अतिथी आपली परीक्षा घेण्याकरिता आले आहेत. आपण पतिव्रता असल्याने आपल्यावर काम वासना काय परिणाम करणार, अतिथी आपली बालकेच आहेत असा विचार मनात आणून अनुसयेने आपले वस्त्र काढले आणि वाढायला बाहेर आले. तो काय, तिथे अतिथी नसून तीन बालके रांगून रडत होती. पतिव्रतेच्या इच्छा सामर्थ्याने ते अतिथी बाळे झालीत. पतिव्रता पुन्हा वस्त्र नेसली आणि एकेका बाळाला भरवू लागली. अत्रि ऋषी मध्यान्ही घरी परतले आणि पाहतात तर तीन बालकांचा टाहो. अत्रि ऋषींनी ध्यान दृष्टीने पाहिले तर त्यांना दिसले की तीन बालके म्हणजे दुसरे कोणी नसून प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू आणि महेशच होते. अत्रींनी त्रिमूर्तींना नमस्कार केला आणि अनुसयेला रहस्य सांगितले. ते ऐकून सती अनुसया धन्य झाली. बालके मोठी झाली. ब्रह्मा चंद्र झाला, विष्णू दत्त आणि महेश दुर्वास बनला. चंद्र गुरुगृही अध्ययनाला गेला, दत्त पितृगृही राहिला आणि दुर्वास तप करण्यास निघून गेला. अशा तऱ्हेने दत्तात्रेयांचा जन्म झाला. तिन्ही देवता दत्तात्रेयांत अंशरूपाने राहिल्या म्हणून दत्तात्रेयाला तीन मुखे आणि सहा हात आहेत असे मानले आहे. ही कथा आहे तशीच खरी मानल्यास ती एकतर अशक्य कोटींतील आहे आणि शिवाय अतिशय अनैतिक आहे. आमच्या देवांनी घाणेरड्या पद्धतीने वागावे हे सावध मनाला पटत नाही. मग पुराणप्रिय वृत्तीचे लोक त्यात कितीही रस घेवोत. ही कथा भागवतात आली आहे. पण भागवतातील दत्त एकमुखी आणि साधारण माणसासारखा दोन हातांचा मानला आहे. अतिखोलवर विचार केल्यास अजन्मा अशा देवांना आमच्यासारखी जड शरीरे नसणे बुद्धिसंगत आहे. देवता शक्तिसंचाचे रूपाने असू शकतात, पण त्यांना मानवी शरीराची आवश्यकताच काय? सूर्यापासून जी प्रचंड शक्ती दर क्षणाला पृथ्वीवर व अंतरिक्षात पसरते ती काय मानवी देहांच्या फौजेगणिक पसरते?
देवतांना शरीरी मानणे निम्न स्तराच्या मनाचा व्यापार आहे. देवतांना जड शरीरी मानण्याची पद्धत शास्त्रीय अशा वैदिक परंपरेत केव्हा घुसली हे सांगणे कठीण असले तरी ती आज आहे हे अमान्य करता येत नाही. या व्यापक परंपरेत सर्व काही बसते. याच व्यापक परंपरेतील देवांनी अनुसूयेसारख्या निरुपद्रवी पतिव्रतेच्या पतिव्रताचा भंग करण्यास निघावे आणि समाजाने हा घोर अन्याय युगानुयुगे सहन करावा, एवढेच नव्हे तर त्या अघोरी पराक्रमाचे पोवाडे गावेत, हे सर्व शक्य आहे. परंतु पुराणप्रियतेच्या सवंग श्रद्धेवर विसंबून राहून आपण ही कथा आहे तशीच गृहीत धरणार नाही. त्यातील रहस्य काय आहे हे न पाहिल्यास व्यासासारख्या विशाल बुद्धीच्या महापुरुषावर अन्याय केल्यासारखे होईल. कथेतील अत्री ऋषी, अनुसया आणि त्रिमूर्ती कोण? त्यांनी अनुसयेचे पातिव्रत्य भंग करण्यास का निघावे? अत्री ऋषी तेजस्तत्वाचे उपासक होते. तेज नाही कोठे? ते सर्वत्रच आहे. अत्र तत्र सर्वत्र असलेले तेजस्तत्व अनुभवणारा महान साधक म्हणजे अत्री ऋषी. अनुसयेचे दोन अर्थ आहेत. एक म्हणजे ज्ञानमार्गाचे मागोमाग जाणारी साधकाची अध्यात्मवृत्ती आणि दुसरा म्हणजे जिला असूया म्हणजे हेवा नाही ती अनुसया. व्यापक तेजस्तत्वाचा अनुभव घेणारा श्रेष्ठ साधक स्वतःच्या तत्व अवधानात दुसऱ्या कोणत्याच वृत्तीला शिरकाव करू देत नाही. तेजस्तत्वात सारी तत्वे तेजस्मय म्हणजे ज्ञानरूपच बनतात. असल्या सर्व व्यापक अवस्थेत असूया ती कोणाची आणि कशाकरिता? अत्रिरूपी साधकाची असली वृत्ती अवस्था म्हणजेच त्याचे सह आणि सदैव त्याचे आज्ञेत वागणारी पतिव्रता अनुसया होय. असल्या परम बलवान अत्री साधकाच्या क्षेत्रात जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय शक्तीचा काही शिरकाव न होऊन या शक्तींचे त्यांचे अत्रिक्षेत्रात चालेनासे झाले. त्या विश्वशक्ती या अत्रिशक्तींशी संघर्ष करणारच. त्या शक्ती संघर्षाचे वर्णन करण्याकरिता व्यासांनी ही दत्तजन्माची कथा रंगवली आहे. या कथेतील श्रेष्ठ साधना रहस्य कळल्याशिवाय साधकाला दत्तदर्शन घडणार नाही. कोणी काहीही मानावे आणि तसल्या मानभावी व्यक्तीला उठसूट दर्शन देण्यास दत्त तयार व्हावे इतके भगवान दत्तात्रेय सहज प्राप्त होत नाहीत. एकनाथांची ही कथावृत्ती नष्ट न झाल्याकारणाने दत्तात्रेयांनी त्यांना मलंगादी रूपात दर्शन दिले. परंतु त्या दर्शनाचा बोध एकनाथांना काही केल्या होईना.
दत्तात्रेयांची पदे आळवून आम्ही केवढे दत्तात्रेय भक्त आहोत हे दाखवणे निराळे आणि प्रत्यक्ष दत्त साक्षात्काराचे भाग्य लाभणे निराळे. दत्तात्रेय जन्माची कथा आहे तशीच खरी मानणाऱ्यांना मात्र दत्तात्रेयांचे कधीच दर्शन घडणार नाही हे स्वतःच्या अनुभवावरून लेखक सुचवू इच्छितो. पुराणमतवाद्यांना या लिहिण्याचा राग आल्यास त्यांनी क्षमा करावी. सत्यम ब्रूयात, सत्य हे बोललेच पाहिजे. ते प्रिय असण्याचा प्रयत्न करून पाहिला आहे. वरील कथा रहस्याचे हृद्गत सांगताना काही त्रुटी राहिल्या असल्यास त्या दत्तात्रय दर्शनाने पुनीत झालेल्या श्रेष्ठ साधकांनी पूर्ण कराव्यात अशी त्या महाभागांना नम्र विनंती आहे. अन्य अभिनिवेशधारकांच्या मताला दर्शनशास्त्राच्या महान प्रयत्नात स्थान नाही. येथे हाडाची काडे करावी लागतात. रक्तमांसाचा चिखल तुडवून सर्व शरीराचे मंथन करावे लागते आणि अशा तऱ्हेने शक्तींना आट पाडून शरीर आणि मन थकले म्हणजे मग एका अनाहूत क्षणी भगवंत दर्शन साक्षात्कार देत असतात. केवळ भावना ठेवणे वेगळे आणि कर्माला लागणे वेगळे. पौर्णिमेच्या पूर्ण दिवशी त्रिमूर्ती भगवान दत्तात्रेयांचा साक्षात्कार करून दिल्यावर धन्य काम झालेला बलदा हेमंत अंतर्धान पावतो आणि शिशिर ऋतूला स्थान देतो. भारतातील प्राचीन योगसाधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.